श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय पहिला नक्की ऐका जो कोणी हा अध्याय ऐकेल त्याच्यावर स्वामींची कृपा झालीच म्हणून समजा तर अध्याय मराठीत आहे नक्की ऐका श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय पहिला श्री गणेशाय नमहा श्री सरस्वतेय नमहा श्री गुरुभ्यो नमहा श्री कुलदेवताय नमहा सि अक्कलकोटनिवासी पूर्णदत्तावतार दिगम्बर यतिवर्य स्वामी राजाय नमः ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधिसाक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि ॐ रक्ताग्नरक्तवर्ण पद्यनेत्र सुहास्यवतन कथा टोपी माला दंडक मंडलुधर कटयांकर रक्षक त्रैगुण्यरहित पालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थवधारक पाही माम जय जय क्षीरसागरविलासा मायाचक्रचालकाविनाश अनंतवेषा अनंतवा अनंता जो सकळ विश्वाचा जनिता समुद्र ज्याची कांता जो सर्व कारण करता महाविष्णूचा अवतार गज वदन शिव कुमर एक दंत जयाची तया मंगलासी साष्टांग नमन करुणी मागे वरदान स्वामी चरित्र सारामृत पूर्ण निर्विघ्नपणे हो जिचा वर प्रसाद मिळता मूड पंडित होती तत्वता सकळ काव्यार्थ येत हाता ती ब्रह्मसुता नेली जो अज्ञान तिमिरनाशक अविद्या कानन छेदक जो सद्बुद्धीचा प्रकाशक विद्यादायक गुरुवर्य देवी असती माता पितर तैसेची श्रेष्ठ गुरुवर्य चरणी त्यांची आमस्कार नमस्कार वारंवार साष्टांग ब्रह्मा विष्णू महेश्वर तिन्ही देवांचा अवतार लीला विग्रही अत्रिकुमर दत्तात्रेय नमियेला धर्मसंस्थापनाकारणे युगायुगी अवतार घेणे नानाविध वेषनटने जगतपतीचे कर्तव्य मग घेतसे अवतार प्रत्यक्ष झोका अत्रिकुमर अक्कलकोटी साचार प्रसिद्ध झाला स्वामी रूपे कोठे आणि कोणत्या काळी कोणत्या जातीत कोणत्या कुळी कोण वर्णाश्रम धर्मकुळी कोणासही कळेना ते स्वामी नामे महासिद्ध अक्कलकोटी झाले प्रसिद्ध चमत्कार दाविले नानाविध भक्त मनोरथ पुरविले त्यांची साष्टांग नमुनी करी प्रार्थना कर जोडणी आपला विख्यात महिमाजनी गावयाचे योजिले करता आणि करविता तुची एक स्वामीनाथा माझी आठाई वार्ता मी पणाची नसेची ऐसी ऐकून या स्तुती संतोषली स्वामी राजमूर्ती कवी लागी अभय देती वरदहस्ते करोणी आता नमो साधुरुंद ज्यांशी नाही भेदाभेद ते स्वात्मसुखी आनंदमय सदोदित राहती व्यासवाल्मिक महाज्ञानी बहुत ग्रंथ रचिले ज्यांनी वारंवार तयांच्या चरणी नमन माझे साष्टांग कवी मुकुटावस नमिले कवी कालिदास ज्यांची नाट्य रचना प्रिय प्रियजगी जाहली श्रीधर आणि वामन ज्यांची ग्रंथरचना पाहो न ज्ञातीही डोलविती मान तयाचे चरण नमिले ईशांनी जडले चित्त ऐसे तुकारामादी क भक्त ग्रंथारंभी तया नमित वर प्रसादा कारने। अहो तुम्ही संतजनी मज दिनावरी कृपा करोनी आपण हृदयस्थ राहोनी ग्रंथरचना करवावी आता करू नमन जे का श्रोते विचक्षण महाज्ञानी आणि विज्ञान श्रवणी सादर बैसले परी हे अमृत जानोनी आदर धरावा जी श्रवणी असे माझी असंस्कृतवाणी तीएकडे न पाहावे स्वामींच्या लीला बहुत असती प्रसिद्ध लोकांत त्या सर्व वर्णिता ग्रंथ पसरेल समुद्रसा त्या महोतुती पाही अमोल मुक्ता फळे घेतली काही द्यावया मान सुज्ञाही अपमान काही न करावा इती स्वामी नाना प्राकृत, कथा नानाप्राकृतकथस आदरे भक्तपरिशोद प्रथमाध्याय गौढहामी चारामृते मंगलाचरणनाम प्रथमोध्याय गौढहा श्री शंकरापणमस्त श्री श्रीपादसीवल्लभर्पणस्तू श्री स्वामी, स्वामी समर्थ महाराज की जय